Secretary Doctor Shri Purbo Joshi sir, Honorable Trustee Milind Shah, Guest Doctor Neeraj Shah, Doctor Piyush Madam, Principal of the Headmaster of the school, Padma Lokhande Madam, and the CBSE school, Supriya Menon Madam, all dignitaries of the dais and all my parents and the children. आजच्या झलक 24 या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपला मोठ्या प्रमाणामध्ये उत्साह पाहिल्यानंतर मला असं वाटतं की तुमच्या असणारं मुलं अत्यंत दर्जेदार शाळेमध्ये आहेत आणि दर्जेदार शाळेमध्ये असत असताना आपल्या जगाच्या विविध स्पर्धेमध्ये आपली मुलं कदापि पडणार नाहीत, कारण कदापि त्या ठिकाणी ते यशस्वी होऊन आपल्या आपल्या शाळेचं आणि आपल्या असणाऱ्या पालकांचं नाव उज्ज्वल करतील, अशा प्रकारचा आत्मविश्वास चेहऱ्यानंतर पाहिल्यानंतर मला होतो. नाव लौकिक ह्या पंढरपूर तालुक्यामध्ये अत्यंत मोठा आहे. मी परत एकदा या संस्थेचं मनापासून ऋण व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना या नूतन वर्षाच्या शुभेच्छा देऊन आपल्या मानसशास्त्र न सांगता सांगता या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.